नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे की ज्यामध्ये आता लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत तसेच ज्या महिलांचा लाभ बंद झाला आहे या महिलांसाठी एक मोठी खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारचा हा मोठा निर्णय आहे. तर काय आहे सविस्तर माहिती आपण इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, दिवसभरात राज्यासह देशभरात अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडल्या. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्याचा फायदा अपात्र ठरलेल्या आणि लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा निर्णय पाहू शकता की यामध्ये काय म्हटलेलं आहे सरकारने इथं महत्त्वाचा निर्णय, तर त्याचा फायदा अपात्र ठरलेल्या आणि लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, कसा होणार आहे ते आपण पाहूया. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारचा मोठा निर्णय आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की योजनेअंतर्गत अपात्र ठरलेल्या आणि लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये काय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. राज्य सरकारने या योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. योजनेअंतर्गत अपात्र ठरलेल्या आणि लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. पाहू शकता खाली की यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची शासन स्तरावर नियमित पडताळणी केली जात आहे. या पडताळणीत अनेक अपात्र लाभार्थी योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आलेले आहे. त्यानंतर अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या योजनेचा लाभ थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र मोठ्या संख्येने लाभार्थी अपात्र ठरविण्यात आल्यामुळे सरकारवर टीका केली जात होती. परिणामी आता अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांना शेवटची संधी महिला व बालविका बालविकास विभागाकडून अपात्र लाभार्थ्यांची फेरपडताळणी केली जाणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, ज्या अपात्र ठरवलेल्या लाडक्या बहिणी होत्या त्यांना अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांना शेवटची एक संधी देण्यासाठी महिला व बालविकास विभाग विभागाकडून अपात्र लाभार्थ्यांची फेरपडताळणी केली जाणार आहे. तसेच लाभार्थ्यांनी पडताळणीस प्रतिसाद द्यावा असे आवाहन विभागामार्फत करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी अपात्र आणि लाभ बंद झालेल्या महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी एक मोठी गुड न्यूज, एक खु खुशखबर आहे की ज्यामध्ये आता यांची पडताळणी होणार आहे. तर या पडताळणीसाठी एक संधी मिळालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता पात्र अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज म्हणावी लागेल या ठिकाणी मित्रांनो. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तर अपात्र आणि बंद लाभ बंद झालेल्या बहिणींचीही पुन्हा पडताळणी करण्या करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.